आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कुची गावाजवळ एक महिन्याच्या लहान बालिकेला अज्ञातांनी सोडून दिले. एक महिन्याच्या लहान बालिकेला सोडून दिल्याने मोठी खळबळ. घटनास्थळी तातडीने कवठेमहांकाळ पोलिसांनी धाव घेऊन बालिकेला संरक्षण दिले. कुची तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत असणाऱ्या एस आर हॉटेलजवळून असणाऱ्या रस्त्यालगत त्यापुढे सुमारे दोन किलोमीटर अंतरावर एका लहान स्त्री जातीचे एक महिन्याचे बाळ अज्ञातांनी एका बॉक्समध्ये ठेवून सोडून दिल्याचे थोड्या वेळापूर्वी उघडकीस आले आहे. स्त्री जातीचे असलेले बाळ थोडेफार आजारी असून या बाळाच्या ओठाला जन्मताच वरील बाजूस ओठ नसल्याने या स्त्री जातीच्या बाळाला सोडून दिले असल्याचे चर्चिले जात आहे. कवठेमहांकाळ पोलिसांच्या एकशे बारा गाडीवर कॉल आला की कुची गावच्या हद्दीत एका लहान मूल अज्ञाताने बॉक्समध्ये ठेवून सोडून दिले असल्याचे सांगण्यात आले. तातडीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण, अभिजित कासार, सिद्धेश्वर कुंभार, पांडुरंग वाघमोडे, नागेश मासाळ, स्वप्नील पाटील, माधवी जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन निर्जन ठिकाणी ठेवलेल्या बाळाला ताब्यात घेऊन उपचारासाठी पुढे कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. एकशे आठ ॲम्ब्युलन्सवरील चालक शरद ऐवळे व त्यावरील डॉक्टरांनी तातडीने कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात त्या बाळाला उपचारासाठी दाखल केले. स्त्री जातीच्या एक महिन्याच्या या बाळाच्या हाताला एखाद्या रुग्णालयात उपचार करून आणले असल्याचे दिसून येत असून त्या बाळाच्या हाताला रुग्णालयातील उपचार केल्यानंतर लावण्यात आलेल्या सलाईनची चिकटपट्टी असल्याचे देखील दिसून येते. या बाळाला थोडेफार अगदी नॉर्मल आजारी असल्याचे डॉक्टरांनी सांगितले असून सोडून दिलेल्या बाळाची तब्येत उत्तम आहे. सोडून दिलेल्या या लहान मुलीच्या ओठाजवळ तुटक ओठ नसल्याने या मुलीला जन्म देणाऱ्या आई-वडिलांनी सोडून दिले असावे असा कयास वर्तविला जात आहे. या बाळाला अतिशय निर्जन ठिकाणी का सोडून दिले असा सवाल उपस्थित होत असून या प्रकरणाचा तपास कवठेमहांकाळ पोलीस करतील. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात doctor Ajay Bhosekar, doctor Nikhil Deshmukhe, doctor Swapnali Patil यांनी या लहान मुलीला तपासले असता तिची प्रकृती उत्तम असून पुढील उपचारासाठी अथवा लहान मुलांच्या संगोपनाच्या ठिकाणी तिला आम्ही पाठविणार असल्याची माहिती देखील डॉक्टर अजय भोसेकर यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.